निसर्गाची जादू मी तुम्हाला दाखवते. बघा कसं सुंदर असं फूल आज या रोपाला आलेलं आहे. या रोपांना मी काही खूप अशी काळजी घेते असं अजिबात नाही, पण ह्याला आलेल्या कळ्या आहेत. पुन्हा एक बाजूला कळी पण आहे, एक कळी आहे, दोन कळ्या आहेत, ह्या दिसतात आहे तुम्हाला. ही एक कळी आहे आणि ही एक कळी, आणि हे आज पहिल्यांदा या रोपाला उगवलेलं हे फूल आहे. बघा याला असं किती अन्न मिळत असेल. हे एवढ्याशा छोट्याशा पॉलिथिनमध्ये आहे. आणि मुळात म्हणजे की हे कोणत्या रंगाचं आहे याची मला फार उत्सुकता लागलेली होती. तर याला आलेले हे, कारण तीन रंगाचे मी हे टापरं जमा करते आणि त्याच्यापासून रोपं तयार करून लावते. हे रोप जे आहे हे जवळजवळ 3-4 वर्षाचं तरी असेल. आणि मग हे पांढरं आहे, पिवळं आहे की ऑरेंज कलरचं आहे, ही उत्सुकता मला होती. याला जेव्हा कळी दिसली ना, अचानकच मला ही कळी दिसली, तर मला असं वाटलं की कुठल्या रंगाची आहे. तर हे पांढरं सुंदर असं फूल पाहून मला फार आनंद झाला. आज मदर्स डे आहे आणि या मदर्स डेच्या दिवशी हे फूल जणू काही माझं स्वागत करण्यासाठी आलं असं मला वाटते. अगदी सुंदर असं हे फूल आहे. आणि बघा याची अंगकाठी, याचं शरीर जे आहे ते फारच नाही, याला मिळणारं पोषण जे आहे ते पण फारच कमी आहे. एवढ्याशा पॉलिथिनमध्ये हे, एवढ्याशा पॉलिथिनमध्ये मी काही फार काळजी पण घेत नाही या रोपाची, फक्त याला रोज प्रेमाने पाणी तेवढं घालते. तर असं हे निसर्ग आपल्याला भरभरून देतो. तुम्ही त्यांना प्रेमाने वागवा, त्यांच्याशी प्रेमाने बोला. मी यांना पाणी टाकताना रोज तुम्ही मला फार आवडतात, I love you असं मी या रोपांना म्हणते. Thank you, thank you dear flower.